सिंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, मोतिन लाल विराजे सुत गौरी हर को. हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कही न जाए लागत हूँ पद को. जय देव जय देव जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. अष्टौ सिद्धि दासी संकट को भैरी, विघ्न विनाशन मंगल मूरत अधिकारी. कोटी सूरज प्रकाश ऐसी छवि तेरी, कंठस्थल मद मस्तक झूले शशि.
नमस्कार मित्रांनो, मी BHARAT PARAB परत एकदा माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत लालबागला. तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे लालबागचा प्रवेशद्वार आहे आणि आज आपण तुम्हाला लालबागचं दर्शन घडवणार आहे. तर व्हिडिओबरोबर नक्की बनून राहा.
हरी जय देव जय देव जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. भाव भगत से कोई शरणागत आवे, संतन संपद सबही भरपूर पावे. ऐसे तुम महाराज मोको अति भावे, गोसावी नंदन निशदिन गुण गावे. जय देव जय देव जय जय श्री गणराज विद्या सुखदाता.
आज आपण तुम्हाला बाप्पाचं दर्शन घडवणार आहे. येथे प्रचंड अशी गर्दी आहे आणि आज शेवटचा दिवस आहे दर्शन घ्यायचा. तर बघूया आपल्याला दर्शन घडतं आहे का. तुम्हाला पण नक्की दाखवतो. व्हिडिओवर नक्की बनून राहा.
धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव.
शेवटची तारीख आहे मुखदर्शनाची आणि बघूया आपल्याला दर्शन घडतं आहे का, कारण इथे खूप क्राऊड आहे आणि चरणदर्शन बंद झालेलं आहे, कारण लोकांची गर्दीच थोपत नव्हती, त्यामुळे आता चरण स्पर्श दर्शन बंद झालेलं आहे, नॉर्मल दर्शन चालू आहे. तर बघूया आपल्याला दर्शन घडतं का.
स्वामी श्री मंगलमूर्ती, जन जन पूजे होती कामना पूर्ती. विघ्नहरण सुखदायक देव गणराया, वांछित फल पाया जो चरणों में आया. एकदंत गज आनन लंबोदर देवा, रिद्धि सिद्धि प्रथमेश्वर जगत करे सेवा. मोदक प्रिय विघ्न हरण मूसकी सवारी, गणनायक की जनगण करते जयकारी. जय देव जय देव. मंगल करता स्वामी श्री मंगलमूर्ती, जन जन पूजे होती कामना पूर्ती.
चिंताहरण सुखदायक देव गणराया, वांछित फल पाया जो चरणों में आया. जय देव जय देव. एकदंत गज आनन लंबोदर देवा, रिद्धि सिद्धि प्रथमेश्वर जगत करे सेवा. जय देव जय देव.
फायनली आपलं दर्शन झालेलं आहे. खूप क्राऊड होता, पण एक तास लागला दर्शन व्हायला, पण मजा आली. खूप सुंदर अशी सुरेख मूर्ती, मजा आली लालबागचं दर्शन घेऊन. मी शेवटच्या दिवशी आलो म्हणून कमी क्राऊड भेटला, नाही तर ह्याच्यापेक्षा जास्त क्राऊड असतो लालबागला. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. फायनली खूप छान असं दर्शन झालेलं आहे. मी फक्त एकाच ganpatiचं दर्शन केलं, ते म्हणजे lalbaugcha raja, कारण खूप कमी वेळ आहे आणि दुसरे पण शूट्स असल्यामुळे आज आपल्याला फक्त एकाच ganpatiचं दर्शन भेटलं. दर्शन खूप छान झालं आणि क्राऊडसुद्धा कमी होता. तुम्हाला कसं वाटलं दर्शन नक्की सांगा. पुन्हा भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओबरोबर नक्की म्हणून राहा.